नमस्कार, मी डॉक्टर किरण बोधले स्वागत करतो आपणा सगळ्यांचं कथा आणि कारण By डॉ किरण या युट्यूब चॅनलमध्ये. आज जो कथाप्रसंग मी तुमच्या समोर घेऊन येतोय तो युधिष्ठिराच्या संपूर्ण जीवनातील सत्यतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. कथाप्रसंग आहे महाभारतातल्या युद्धाचा, कौरव आणि पांडवाच्या युद्धाचा. कौरवाच्या बाजूने द्रोणाचार्य लढत होते, जे काही केल्या पांडवांना रोखता येईना. रात्रीच्या वेळी रणनीती चालू झाली, द्रोणाचार्याला रोखायचं कसं? कृष्ण परमात्म्याने भीमाला सांगितलं, उद्या सकाळी जेव्हा युद्ध चालू होईल तेव्हा अश्वत्थामा नावाच्या हत्तीला तू मार. आणि काही सैनिकांना सांगितलं, अश्वत्थामा नावाचा हत्ती मेला रे मेला, आपण जोरात ओरडायचं अश्वत्थामा पडला, अश्वत्थामा मेला म्हणून. ही बातमी द्रोणाचार्याच्या कानावर गेली पाहिजे. आणि काही सैनिकांना भगवान कृष्णाने सांगितलं, मी इशारा दिला की आपण जोर जोरामध्ये शंख वाजवायचा. दुसरा दिवस युद्धाचा प्रसंग आणि रात्री ठरल्याप्रमाणे भीमाने अश्वत्थामा नावाचा हत्ती मारला. सगळे सैनिक ओरडले, अश्वत्थामा पडला, अश्वत्थामा मेला. हा हा म्हणता बातमी द्रोणाचार्याच्या कानावर गेली, अश्वत्थामा पडला, अश्वत्थामा मेला, कसं शक्य आहे? अश्वत्थामा मरणं शक्य नाही, तो सामर्थ्यशाली ताकदवान आहे. पण सत्यता पडताळण्यासाठी द्रोणाचार्य सत्य बोलणाऱ्या, नेहमी सत्यवादी असणाऱ्या युधिष्ठिराच्या जवळ गेले आणि विचारलं, युधिष्ठिरा खरं आहे का माझा अश्वत्थामा मेला? आमच्या युधिष्ठिराने दोन्ही हात जोडले आणि सांगितलं, गुरुवर्य हो, अश्वत्थामा मेला हे अगदी खरं आहे. इतक्यामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी काल सांगितल्याप्रमाणे काही सैनिकांकडे पाहिलं आणि इशारा दिल्याबरोबर त्यांनी जोरजोरात शंख वाजवायला सुरुवात केली आणि युधिष्ठिराचं अर्ध वाक्य तसंच राहिलं, नरो वा कुंजरो वा, तो हत्ती आहे का तुमचा पुत्र असणारा अश्वत्थामा आहे हे मला माहिती नाही, तो हत्ती आहे का मनुष्य आहे हे मला माहिती नाही. हे वाक्य द्रोणाचार्याला समजलंच नाही. माझा मुलगा मेला या दुःखामध्ये द्रोणाचार्य कुरुक्षेत्रावरती.